ओके, सो आता हिला एपिड्युरियल दिलं. एपिड्युरियल म्हणजे एपिड्युरियल, राईट? एक ॲनेस्थेशिया असतो जो स्पाईनमधनं दिला जातो.
ॲनेस्थेशिया.
पण इथं अशी पद्धत आहे असं आम्ही ऐकलं आहे की जी नाळ असते बाळाची ती वडिलांच्या हाताने कापल्या जाते.
आणि थांबायची आणि खूप जोराने रडायची. तितक्यात एका नर्सने मला बघितलं, ती धावत आली. तर टोटल पंचावन्न तास मी लेबरमध्ये होती. पंचावन्न तास मला कळा होत्या आणि एकही व्हिडिओ नाही. आम्ही इतक्या बेकार परिस्थितीमध्ये होतो तिघही. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी डिलिव्हरी जर्नी आणि
ओके, तर ॲक्च्युली त्यांनी आधी एक सी टी जी काढलेला आहे हा आणि ते म्हटले की ओके, व्यवस्थित आहे सगळं. मग त्यांनी ॲक्च्युली ना एक कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट व्हावे म्हणून एक जेल दिलं, राईट? जेल होतं ना ते?
जेल इन्सर्ट केलं.
जेल दिलं, जेल इन्सर्ट केलं आणि परत त्यांनी की त्या जेलमुळे कॉन्ट्रॅक्शन्समुळे बाळाला काही त्रास होतो आहे की नाही ते चेक करायसाठी ते परत सी टी जी काढताय.
ते आर्टिफिशियल लेबर इंड्यूस करतात, त्यासाठी त्यांनी जेल इन्सर्ट केलं आणि मग माझ्या कळा इतक्या सुरू झाल्या, प्रचंड मला कळा येत होत्या थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या वेळाने. नॉर्मल कळा येणं खूप वेगळी गोष्ट असते आणि आर्टिफिशियल इंड्यूस केल्यानंतर त्या कळांचा त्रास थोडा वेगळाच असतो. आणि पण त्या कळांच्या त्रासांमधून प्रत्येकाला जावं लागतं आणि त्याच्यासाठी मी खूप जास्ती कॉन्फिडंट होती, खूप जास्त स्ट्रॉंगली उभी होती की नाही, मला सहन करायचं आहे आणि मी ते करेलच. दिवसभरामध्ये माझा दर दोन तासांनी मी जाऊन कॉन्ट्रॅक्शन्स जे आहे ते चेक करायची. माझ्यासोबत रजत राहायचा आणि आई कधी माझ्या रूममध्ये बसली राहायची चेअरवर, कधी पॅन्ट्रीमध्ये बसली राहायची, कारण कायम तिघांना नव्हतं येऊ शकत तिथे कॉन्ट्रॅक्शन्सच्या रूममध्ये. पण जेवढे वेळ पॉसिबल होईल तेवढे वेळ तिघंजण राहायचे माझ्यासोबत, खूप जास्त प्रयत्न करत होते. संध्याकाळी मात्र असं झालं की त्यांनी त्यांनी परत मला जेल दिलं आणि त्यावेळेस मात्र थोडं ऐकण्यामध्ये चुकी झाली. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की जर्मनीमध्ये मॅक्सिमम जर तुम्हाला पूर्ण जर्मन येत असेल ना एकदम, तरच तुम्ही जर्मनमध्ये बोला, नाहीतर इंग्लिशमध्ये प्रयत्न करा. सांगा सरळ त्यांना की मला जर्मन येत नाही, कारण खूप कन्फ्युजन क्रिएट करतात. त्या बाईला अजिबात इंग्लिश येत नव्हती आणि मी तिला सांगितलं की बाबा मला तू, तिने मला विचारलं की तुला सकाळी एक डोस दिला होता, तुला आता दोन डोस देऊ का याचे लेबर आर्टिफिशियल लेबर इंड्यूस करायचे. तर म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, जर बाळ जर बाळ यायला मदत होत असेल आणि लेबरमध्ये मला जर मदत होत असेल तर तुम्हाला डबल डोस दिला तरी चालेल. ते म्हणजे आमच्या रेकॉर्डनुसार आता डबल डोस द्यावा लागतं, कारण सकाळी एकदा डोस दिला. तिला काय वाटलं काय माहिती, तिने मला परत एकच डोस दिला. रात्रभर मी परत त्या कॉन्ट्रॅक्शन्समध्ये, त्या कळांमध्ये राहिली. जर तिने त्याच दिवशी मला डबल डोस दिला असता तर कदाचित मला जास्ती लेबर आले असते आणि मला जास्ती माझा बाळ पुश व्हायला आणि सर्विक्स ओपन व्हायला मदत झाली असती. पण तिने कन्फ्युजन क्रिएट केलं, त्या कन्फ्युजनमध्ये मला इतका त्रास झाला की मी तुम्हाला नाही सांगू शकत त्या शब्दांमध्ये. आणि मग हा त्रास होत असताना तर तिथल्या ज्या नर्स असतात त्या सांगतात की तुम्हाला त्रास होत आहे, आमच्याकडे या.
मी गेली की मला खूप त्रास होत आहे, माझ्याकडनं सहन नाही होत आहे, मला सीझर केलं तरीही चालेल, माझा वॉटर डिस्चार्ज झालेला आहे, पाणी कंटिन्यू निघत आहे, मला वारंवार दर अर्ध्या अर्ध्या तासांनी इतके पॅड पॅड चेंज करावं लागत आहे आणि म्युकस जात आहे, मला खूप त्रास होत आहे, मी मी सीझर करायला तयार आहे. पण त्यांनी मला सांगितलं की तू चौतीसव्या वीकमध्ये जेव्हा तू फॉर्म भरला इथे ॲडमिशन करायच्या अगोदर, तुम्हाला तुम्हाला डिलिव्हरीला यायच्या अगोदरच इथे हॉस्पिटल जसं सिलेक्ट करावं लागतं, त्याच वेळेस तुम्हाला सांगावं लागतं की मी नॉर्मलसाठी येत आहे की सी सेक्शनसाठी. जर सी सेक्शनसाठी जर तुम्ही जात आहात तर चौतीसव्या वीकमध्ये म्हणजे सातव्या आठव्या महिन्यामध्येच तुम्हाला सांगावं लागतं की मला सी सेक्शनसाठी जायचं आहे. आणि आपल्या इंडियन मेंटॅलिटी आपण आहोत असे की नाही नाही नॉर्मल झालं तर बरंच होईल, आणि इथे तर नॉर्मलसाठीच प्रिफर करतात. तर मी म्हटलं की नाही आता कसं करायचं, म्हणजे नाही नाही मग आता आम्ही नाही करू शकत, तुझं नॉर्मलच होईल. म्हटलं चला, मग मी त्याच्यासाठी पण रेडी झाले. मग त्यावेळेस त्यांनी बस्कपॉन म्हणून एक टॅबलेट आहे, पेनकिलर आहे, ती दिली, ती खाल्ली मी. ती खात होती पण ते कॉन्ट्रॅक्शन्सला ती बिलकुलही सपोर्ट करत नव्हती गोळी. पण त्यांनी मला दोन सोल्युशन दिले या ठिकाणी. एक तर तू काय करू शकते, एक रूम आहे खूप शांत अशी, छोटासा डीम लाईट लावलेला, थोडंसं हलकं हलकं तिथे म्युझिक सुरू राहते, पण तिथे एक छान बाथटब आहे, त्या बाथटबमध्ये गरम पाण्यात तुम्ही जाऊन बसू शकता, तुमचा पार्टनर तुमच्यासोबत बसला राहील, सो that तुम्हाला एक व्यवस्थित वाटेल, शांत वाटेल आणि या सगळ्या पेनमधून थोडं रिलीफ व्हायला मदत होईल. पण मी त्या गोष्टीला ॲक्च्युली नाही म्हटलं. ती म्हणे तुला जेव्हाही वाटलं तू इथे बाथटबमध्ये येऊन बसू शकतो, तुझा नवरा पण इथे बसू शकतो चेअरवर. तर म्हटलं ठीक आहे चालेल. दुसरी तिने एक मला गोष्ट दिली आणि मी खरंच सांगते ते व्हिडिओ शूट करायच्या बिलकुलही बिलकुलही परिस्थितीत नव्हती, पण रजत मला पुश करत होता वेगळ्या ठिकाणी, मला माइंड डायव्हर्ट करायसाठी त्यांनी एक छोटीशी क्लिप काढलेली आहे. तर बेसिकली ते काय होतं ना की एक छोटंसं रिमोट सारखं होतं, मागच्या साईडला एक छोट्या छोट्या स्ट्रिप्स त्यांनी चिपकवलेल्या होत्या प्रॉपर आणि त्यातनं वायर जात होते. आणि जसं मी जसं मला कॉन्ट्रॅक्शन्स यायचे खूप जोराने कळ आली की पटकन जे आहे ते बटन दाबायची आणि त्यांनी काय व्हायचं माझ्या कमरेला पाठीत भर असे बिलकुल व्हायब्रेशन स्टार्ट व्हायचे. तर माझं जे कळाचं जे कळा येण्याचं जे दुःख आहे ते थोडंसं कमी व्हायचं, पण तरीही मी सहन केलं. सोळा तारीखही निघून गेली. सोळा तारखेच्या दुपारपासनं मी लिटरली तुम्हाला सांगते ना रजतच्या किंवा ना माझ्या मोबाईलमध्ये आमच्या तिघांपैकी कोणाचा एकही फोटो नाही आहे, एकही व्हिडिओ नाही. आम्ही इतक्या बेकार परिस्थितीमध्ये होतो तिघही. सोळा तारखेच्या दुपारनंतर मी रजत किंवा आईसोबत कोणाशीच बोलत नव्हती. मी एकदम चुप बसली राहायची, मी काहीच बोलायची नाही, मी काहीच हालचाल करायची नाही. मला त्यांनी म्हटलं कॉन्ट्रॅक्शनसाठी बोलवलं आहे, मी जायची चुपचाप कॉन्ट्रॅक्शन्स करायची म्हणे, आणि मी बोलणंच बंद केलं होतं. बेसिकली त्यांनी मला म्हणजे आईने नंतर मला सांगितलं की मी मी होप्स सोडून दिल्या होत्या की आता काय होतं, कारण इतका त्रास होत होता कंटिन्यू, तर मी कोणाशीच बोलायची नाही. आणि ह्या दोघांनी ठरवलं होतं म्हणे की हे दोघं माझ्यासमोर कोणीही रडणार नाही. तर मला नंतर मी जेव्हा फोटोज ॲक्च्युली सतरा अठरा तारखेचे जेव्हा बघत होती, आमच्या तिघांच्या आमच्या झोप झालेल्या नव्हत्या. मला त्रासामध्ये बघून रजत आणि आईचे दोघांचे एक वेगळे विचार होते, तर ती वेगळीच एक परिस्थिती होती. तर तुम्हाला ऑलमोस्ट सांगते की सोळा तारखेच्या दुपारपासून दोन अडीच वाजतापासून सतरा तारखेच्या पाच वाजतापर्यंत, संध्याकाळचे जे पाच आहे त्या सव्वीस सत्तावीस तासामध्ये आम्ही तिघंही एक वेगळ्याच माइंडसेटमध्ये होतो. आणि जात होती मी दर दोन तासांनी चेकअप करायची, जेवण व्हायचं, सगळ्या गोष्टी व्हायच्या, पण आम्ही कोणीही कोणाशी जास्ती बोलायचं नाही. रजत मला खूप हिंमत देण्याचा प्रयत्न करत होता, खूप डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत होता. नॉर्मल डिलिव्हरीसाठी मी खरंच खूप जास्ती पुश केलं स्वतःला आणि खूप हे त्रास सहन करून घेतला. आणि त्यानंतर सतरा तारखेला सकाळी तिने मला परत डबल डोस दिला. त्यावेळेस माझं त्यावेळेस आणखी एक टीम तिथे आली आणि त्यांनी म्हटलं तुझं हिमोग्लोबिन फार कमी आहे, तर अशा वेळेस जर आम्हाला सी सेक्शन करायचं काम पडलं, तुझा ब्लड लॉस झाला तर कदाचित तुला आम्ही ब्लड देऊ एक्स्ट्रा. तर ते त्याच्यासाठी एक कन्सेंट फॉर्म त्यांनी भरवून घेतला. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. तर ते एक झालं. आणि सतरा तारखेला जेव्हा मला डोस दिला, डोस दिल्यानंतर मी म्हटलं रजत मी सहन करतच आहे आणि आपण दोन दिवस झाले नुसतं बाहेरचं खात आहो, तर मला ना घरचं खायची काहीतरी इच्छा आहे. म्हटलं आई तू खिचडी जरी बनवली तरी चालेल, पण तू घरून काहीतरी बनवणार. आणि इतकंच नाही तर आईचा बीपीच्या आणि रक्तपातळ करायच्या ज्या गोळ्या असतात त्या तिने दोन दिवसापासून घेतले नाही. आणि ते इव्हन तिने रजतला सुद्धा नाही सांगितलं की माझ्या गोळ्या मी आणलेल्या नाही, ते घेणं गरजेचं आहे. ती कम्प्लिटली स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष करून ती तिथे थांबलेली होती. हो, झोप कोणाच्या झालेल्या नव्हत्या. मग शेवटी मी त्यावेळेस म्हटलं की रजत तू एक काम कर, आईला घरी सोडून दे, आई फ्रेश होऊन जाते, थोडंफार खायचं पण घेऊन येते आणि त्यानंतर तू घ्यायला जा. आई रजतने आईला सोडून दिलं. त्यावेळेस मी ओके होती, माझं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं, तिथे मिडवाईफ होती बसलेली, सगळं ओके होतं. रजत तिकडनं घरी घरून परत आला. परत आल्यानंतर जसं तिने सांगितलं की तू बाथटबमध्ये बसू शकते. म्हटलं मी बाथटबमध्ये तर नाही बसत, पण आता इथे आंघोळ करायला मी तयार आहे. तर छान मस्त मस्त मी आंघोळ वगैरे केली गरम पाण्याने, बराच वेळ गरम पाण्याच्या शॉवरमध्ये बसलेली राहिली. आंघोळ झाली, कपडे चेंज केले, रजतनी पण तिथे आंघोळ केली. त्यानंतर मग आम्ही कॉन्ट्रॅक्शनसाठी परत गेलो. चेकअप झालं, परत मी आपल्या रूममध्ये आली. रूममध्ये आल्यानंतर ऑलरेडी माझ्या रूममध्ये छोटंसं बाळ पण होतं, त्या बाळाला भेटायला त्याचे पॅरेंट्स आणि सगळेजण आले होते, आजी आजोबा सगळे आले होते. आणि मी रजतला म्हटलं आता आईचं सगळं झालेलं आहे, तू आईला घ्यायला चालला जा. रजत चालला गेला. आणि मी तुम्हाला सांगते त्या वेळात दर मिनिटाला मला इतक्या कळा येणं सुरू झाल्या की माझ्याकडनं ते सहनच नव्हतं होत, माझ्याकडनं असं शांतपणे बसणंही नव्हतं होत, ते सहन होण्याच्या पलीकडचं होतं. आणि मी उठली शेवटी आणि मी निघाली.
रूममधनं बाहेर. मी हार्डली पाच ते दहा पावलं चालायची आणि थांबायची आणि खूप जोराने रडायची. तितक्यात एका नर्सने मला बघितलं, ती धावत आली, तिने मला विचारलं, पटकन ती गेली, तिने व्हीलचेअर केलं, मला बसवलं. लिटरली मी सांगते, ती एकदम बारकीशी नर्स होती, मी इतकी हेवी, तिने मला धावत धावत पटकन त्या क्राईटसाल म्हणून आहे जिथे डिलिव्हरी रूम असते त्या डिलिव्हरी रूममध्ये तिने मला धावत नेलं. तितक्यात रजतचा फोन आला की आम्ही पार्किंगमध्ये आहोत, तू कुठे आहे? म्हटलं मला आणलेलं आहे इकडे, तुम्ही दोघं पण डायरेक्ट इकडेच या. आणि मी माल मला मी सांगू शकत नाही, इतकं भयंकर रडणं सुरू होतं माझं. आणि त्या वेळेतल्या त्या सत्तावीस तासामधली एकही फोटो, एकही व्हिडिओ काहीच नाही आहे माझ्याकडे. म्हणजे मी आता इतक्या हॅपी तुम्हाला तुमच्यासोबत बोलू शकत आहे, पण तेव्हाचा काळ तो खूप वेगळा होता. सत्तावीस तासांचा कोणाशी कोणीही बोलत नव्हतं, काहीच नाही. आणि त्या आम्ही मेंटल स्टेटमध्ये पण नव्हतो की कोणाला हेल्प मागू किंवा हेल्पची तर गरज नव्हती त्या काळामध्ये. पण असं होतं नाही की कोणते तरी फ्रेंड्स येतील किंवा काही येतील. पण तो काळ असा होता ना की त्या तासांमध्ये, त्या पूर्ण कम संपूर्ण वेळेमध्ये आई इमोशनल झालेली आहे, रजत इमोशनल झालेला आहे. ते झाल्यानंतर ॲक्च्युली मला कुठेतरी असं वाटलं की रजतच्या सोबत माझ्यासोबत तरी आई आहे. आई, मी जेव्हा खूप रडत होती, आईने मला खूप सांभाळलं, तो पण एक वेगळा फेज असतो, ठीक आहे. तर ते पटापट त्या रूममध्ये आले आणि रूममध्ये आल्यानंतर मला पटकन त्यांनी अजून परत सर्विक्स ओपन झालाय का ते चेक केलं. आणि त्या कळांमध्ये जेव्हा सर्विक्स ओपन झालाय का चेक करतात ना, तेव्हा तर असं आपल्याला पूर्ण संपूर्ण <laughs> विश्व आठवतं की काय आहे म्हणून हे सगळं. आणि मग ते म्हटले की ठीक आहे, आता तुला एपिड्युरल देऊ. त्याची एक क्लिप रजतनी काढलेली आहे, ती तुम्ही इथे बघू शकता.
ओके, सो आता हिला एपिड्युरियल दिलं. एपिड्युरियल म्हणजे एपिड्युरियल राईट, एक ॲनेस्थेशिया असतो जो स्पाईनमधनं दिला जातो.
ॲनेस्थेशिया
तर हा जो तुम्हाला एक तार दिसत असेल ही ॲक्च्युली तिच्या स्पाईनमध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे इथनं इंजेक्शन लावून ते ॲनेस्थेशिया देत असतात.
लिहिलं पण आहे पण त्यावर
ठीक आहे, आणि ते झालेली आहे प्रोसिजर, टफ होती. तर युजली इंडियामध्ये जर असं कोणाला दिलं तर सहसा नवऱ्यांना वगैरे अलाउड नसतं, पण इथे मी होतो आणि इथे महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला सुद्धा जो ऑपरेशन थिएटर असतं तिथं बाळाच्या वडिलांना म्हणजे नवऱ्याला अलाउड असतं.
रिलेटिव्सला.
आणि इथे असं पद्धत आहे, I am not sure की इथे माझ्यासोबत होईल की नाही, पण इथे अशी पद्धत आहे असं आम्ही ऐकलं आहे की जी नाळ असते बाळाची ती वडिलांच्या हाताने कापल्या जाते आणि बाकी सगळं डॉक्टर्स करतात. तर पेनफुल होतं माझ्यासाठी, फर्स्ट टाईम होतं, पण मी तिच्यासमोर दाखवू शकत नव्हतो या सगळ्या गोष्टी. तिला मी धीर दिला आणि तिने एक नंबर काम केलं, बिलकुल बिलकुल पण इतकंसं पण चुकलं नाही. डॉक्टरांनी काय म्हणाल म्हटलं की एकदम व्यवस्थित झालं सगळ्या गोष्टी. तर काही सलाईन वगैरे लावलं आहे आणि ते म्हटलं की एपिड्युरल देताना फक्त एकच जण थांबू शकेल. ऑब्व्हियसली त्यांनी मला चूज केलं, तर म्हटलं मग तिच्या आईला जे आहे ते बाहेर वेटिंग रूममध्ये बसवलं आहे. तर चला मी आता तिथे त्यांना घेऊन येतो. आणि मग ते म्हटले की आता डिलिव्हरी होईपर्यंत इथेच थांबायचं आहे. तर चला मग मी त्यांना घेऊन येतो. ओके, तर इथे आईंना घेऊन आलेलो आहे, त्या इथे बसलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. से हाय, बघा हाय करतायत तुम्हाला. त्या पण थोडंसं नर्वस होत्या, तिथे बसून होत्या, कारण त्यांना अचानक त्यांना असं वाटलं की काय होतं काय नाही, डिलिव्हरी होते की काय. आणि त्यांना वेटिंग रूममध्ये लगेच मूव्ह केलं, कारण डॉक्टर वगैरे जे ना ते प्रॉपर जे ऑपरेशन थिएटरमध्ये असतात ना, तसे पूर्ण पी पी किट वगैरे घालून आलेले.
वेटिंग रूम मध्ये लागलीच सांग.
त्यामुळे त्यांना असं वाटलं की आता डिलिव्हरी झाली. आणि मी जेव्हा त्यांना आवाज द्यायला गेलो, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी त्यांना बोलवून आणतो, तर त्या म्हटलं की झालं का झालं काय झालं काय झालं, <laughs> म्हटलं डिलिव्हरी नाही झाली, फक्त तिला जे आहे ते ॲनेस्थेशियासाठी एपिड्युरल लावला. तर त्या पण आलेल्या आहे. त्या म्हटलं की आता तुम्ही बसू शकता, हिला इथे लावलेलं आहे. आणि ती म्हणते की खूप जास्त रिलॅक्स वाटतं, एकदम फ्री वाटतं आहे आणि ती इझिली सगळं टर्न वगैरे जे आहे,
कारण सकाळी जे दोन डोस दिले होते त्याच्यानंतर तर बापरे.
म्हणजे दुपार नंतर दुपारी दोनला दिलं आहे, तर दोन ते सहा जवळपास साडेपाच पकडू आपण, तर साडेतीन तास टफ होते.
हम्म.
आणि त्या साडेतीन तासात अर्धा तास आम्ही दोघेही नव्हतो, कारण त्या घरी होत्या, स्वयंपाक बनवला होता तर घ्यायला मी त्यांना गेलो होतो आणि त्यामुळे त्या अर्धा तासात ती इथे होती आणि टफ टाईम होता, बट स्टील आता नाव सगळं ओके आहे. ते म्हटले की आराम करा, जास्तीत जास्त झोप आता. तर ते म्हटले की दहा पंधरा मिनटं, कारण तिला चहा बनवून आणलेला आहे घरून, तर तो चहा प्यायचा आहे, त्यामुळे पंधरा मिनटं ती आराम करेल, त्यानंतर तिला आम्ही चहा देऊ. थोडंसं काहीतरी ते म्हटले खा, जास्ती खाऊ नका कारण उलटी वगैरे होऊ शकते, त्यामुळे थोडंसं अर्धी पोळी आणि थोडंसं अगदी दोन घास भात वगैरे तिला खायला देऊ आणि त्यानंतर ती झोपणार आणि मग बघू कधी उठताय, उठल्यावर मग तुम्हाला कळतच.
तुला जेवण करायचंय ना?
हां, आणि मला आता जेवण करायचं, कारण मी सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, टिफिन आलेला आहे, तर मी आता जातो आणि जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला.
Ja gut, aber jetzt platzt ja.
ओके, तर आता वाजले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि इथं पण घड्याळ इथं बघू शकता आणि स्टील वाट बघतोय आम्ही की कधी ती वेळ, कधी तो क्षण येणार. मे बी आज रात्री येईल किंवा पण येईल असं त्यांचं म्हणणं चालू आहे. आणि एक गोष्ट चांगली केली की त्या नर्सनी आम्हाला असं विचारलं की तुम्ही झोपाल का, तिथे चेअर त्यांनी आणून दिले आम्हाला, म्हणजे की तुम्ही दोघं पण आराम करा थोडंसं, आणि हिला तर आराम करायचाच आहे. आणि म्हटलं की ॲपल ज्यूस वगैरे प्या. तर तिकडे टेबल आहे, इथे सलाईन लावलेली आहे, हा बेड आहे, हा बेड पण ना थोडा वेगळा आहे, म्हणजे हा पोर्शन हां याच बेडवर डिलिव्हरी होतो, त्याचा जो समोरचा पोर्शन आहे ना खालचा, हा निघून जातो आणि हा बेड अर्धा होऊन जातो आणि मग त्याच्यावर असं खुर्चीसारखं बनतं, मोठ्या खुर्चीसारखं, आणि मग त्याच्यावर हे त्याची बाजूची अटॅचमेंट आहे, ते पुढे करून त्याच्यावर असं लेडीजला पाय वगैरे ठेवता येतात.
इथेच ॲक्च्युअल डिलिव्हरी होते रे याच बेडवर.
तर अशा प्रकारचा वेगळा बेड आहे. इथे सी टी जीची मशीन आहे. जेव्हा यांनी एपिड्युरल लावलं त्यांनी म्हटलं की थ्रू आउट डिलिव्हरीपर्यंत वगैरे तुमचं ई सी जी वगैरे मॉनिटर होत राहील, त्यासाठी इथे ई सी जीची मशीन आहे, एक त्यांचं कम्प्युटर आहे आणि ह्या कम्प्युटरवर हे जे सगळे इथे रिडिंग्स आहेत ना, हे त्या नर्स लोकांना तिकडं पण दिसत असतात प्रत्येक रूमचे. त्यानंतर इथे काही ब्लड टेस्ट वगैरे करायचं असेल, इथे बाळाचं वजन मोजायची मशीन, इथे हा लाईट आहे बाळासाठी आणि नेब्युलायझर वगैरे पण आहे इथे. प्लस इकडे सगळे असे हँडग्लोव्स ठेवलेले आहेत, टिश्यू पेपर आहे, छोटंसं बेसिन आहे आणि अशा प्रकारची एक छोटीशी नॉर्मल, अरे ए सी आहे इथे, मला आत्ता दिसला.
वा, युजली जर्मनीमध्ये ए सी नसतो, पण या हॉस्पिटलच्या या रूममध्ये ए सी आहे. तर अशा प्रकारचे हां ई सी जी आणि ऑक्सिमीटर लावलेलं आहे, सगळं कंटिन्यू चेकिंग चालू आहे.
कंटिन्यू सुरू आहे बी पी आणि हे सगळं. एसी बंद करू शकते एसी बंद आहे का?
ए सी बंदच आहे. आता कोण लावेल ए सी?
मला लाईट दिसला चालूच आहे बरं.
तर अशा प्रकारचं आहे. तर त्या खुर्चीवर आम्ही थोडा वेळ आराम करतो, रुपाली देखील आराम करते आणि मग पुढे काय होतं तर ते लवकरच बघूया.